शहादा येथे बंजारा समाज बांधवांनी मिळून केला संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती शहादा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. शहादा तालुक्यातील सर्व बंजारा तांड्यातील नायक, पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोक या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आले होते. संत सेवालाल महाराज चौक, डोंगरगाव रस्ता येथून शोभायात्रा काढण्यात आली. वसंतराव नाईक शैक्षणिक संकुलाचे प्रमुख आदरणीय भैयासाहेब संजय जाधव, तांडा नायक शहादा माननीय हिम्मतभाऊ राठोड, सर्व भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्थांचे पदाधिकारी रामसिंग राठोड, ठाणसिंग अण्णा, रवींद्र राठोड, प्रमोद जाधव, शिवाजी चव्हाण, रणजित चव्हाण, ओंकार पवार सर, चैना नाईक, संतोष राठोड, सीताराम राठोड हे मिरवणुकीत सहभागी झाले. मिरवणूक खरेदी विक्री कार्यालय शहादा येथे समारोप झाला व त्याच ठिकाणी सभा मंडपात संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संत सेवाभायाला भोग लावण्यात आला. शहादातील प्रतिष्ठित नागरिक अजय भैया यांनी बंजारा संस्कृती सभ्यता याविषयी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. एकंदरीत सर्वांच्या सहाय सहकार्य, प्रेम, आपुलकी व आशीर्वादाने आजचा कार्यक्रम यशस्वी झाला. शहादा तालुक्यातील अनेक तांड्यांचा कार्यक्रमामध्ये सहभाग होता. मंदाना, दूधखेडा, उजलोद, चिखली, कानली, चिखली, बोरटेक, निंबोरा, जावदा, कुसुमवाडा, चिरखान इत्यादी तांडे मिळून सेवालाल जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. गोर बंजारा समाजातील क्रांतिसिंह संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची आज शहादा येथे जयंती साजरी करण्यात आली. सेवालाल महाराज त्यांनी समाजाला क्रांतिकारी विचारांचे दिलेले बोलीभाषातून विचार करण्यास भाग पाडले. संत सेवालाल महाराज यांनी दिलेल्या सेवाभावांची शिकवण बंजारा समाजाने आपल्या कंठात गीतांच्या रूपाने जपून ठेवली आहे. सामान्यांचा सेवा व कल्याणाचा विचार केला. क्रांतिकारी लढवय्या व संत शिरोमणी सेवालाल महाराज यांचा जन्म आंध्र प्रदेश अनंतपूर जिल्ह्यातील गोलालडोडी या गावी पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला व चार डिसेंबर अठराशे सहा रोजी श्री क्षेत्र रुईगड येथे त्यांचे निधन झाले. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील पोहरागड या गावी त्यांची समाधी आहे. सेवालाल महाराज हे भारतातील सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील थोर समाजसुधारक होते. ते आयुष्यभर ब्रह्मचारी राहिले. त्यांनी सर्वसामान्यांच्या सेवेसाठी त्यांच्या कल्याणकारी विचारांची स्थापना केली. सतराव्या शतकामध्ये सेवालाल महाराज यांची गोरगरीब जनतेला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचे काम केले.
जानजो छानजो पचच मानजो या वाक्यातून त्यांची चिकित्सक वृत्ती दिसून येते. कोई केती नानो मोठो छेई या वाक्यातून सामाजिक एकोपा आपल्याला पाहायला मिळतो. अनुभवेती शिकणो खरो माणूस अनुभवातूनच घडत असतो. रपिया कटेरो पाणी वकजाय, पाणी पैशाने विकलं जाईल. सेवालाल महाराज यांची भविष्यवाणी आजही खरी ठरली आहे असे मानायला भाग पडते. सोबतच सर्व समाज घटकांना एकत्र आणण्याचे काम सद्गुरू सेवालाल महाराज यांनी केले. जयंती शासन स्तरावर साजरी करण्यात येते. संत सेवालाल महाराज हे थोर मानवतावादी व बुद्धिप्रमाणेवादी संत होते. मानवी कल्याणासाठी त्यांनी सर्वदूर मानवता, पर्यावरण रक्षण, गोरक्षकांचा संदेश दिला. महाराष्ट्रात तसेच तेलंगणा येथे संत सेवालाल महाराज यांची जयंती शासन स्तरावर साजरी करण्यात येते. समाज रक्षणासाठी त्यांनी निजामाविरुद्ध लढा उभारला होता. समाजातील अनिष्ट रूढी व शोषणाविरुद्ध त्यांनी आपल्या वाणीतून प्रहार चढवून सामाजिक सुधारण्यासाठी आग्रही भूमिका घेतली होती. I N D T V न्यूजसाठी श्याम पवार यांचा रिपोर्ट.